हुमणी अळीच्या जीवनात प्रौढावस्था असते, त्यानंतर अंडी अवस्था असते, त्यानंतर अळी अवस्था आणि परत कोशावस्था. हुमणी म्हणजे प्रौढावस्था ही जून जुलै दरम्यान असते आणि ह्या प्रौढावस्थेत त्यांना हे पंख असलेले किडे असतात, ज्याला की भुंगेरे किंवा भुंगे देखील म्हटले जाते. हे लाईटकडे आकर्षित होतात आणि हे झाडावरील पाने खातात, जे शेतामध्ये आंबा, चिंच, बोर, कडुनिंब, गुलमोहर इत्यादी जी झाडं असतात त्यांच्या पानं कुरतडून खाऊन हे स्वतःची उपजीविका भागवतात. आणि याच काळामध्ये मादी ज्या आहेत ते अंडी घालतात 15 ते 20 सेंटीमीटर खोल जमिनीमध्ये. ती म्हणजे अंडी अवस्था. ही जुलै ते ऑगस्ट दरम्यान असते. एक मादा 50 ते 100 अंडी घालते आणि ही अंडी जमीन जिथे ओलसरपणा असते, जमीन भुसभुशीत असते अशा ठिकाणी 15 ते 20 सेंटीमीटर खोल घातलेली असतात आणि अंडी अवस्थेमध्ये ते कोणतंही अन्न भक्षण करत नाही. ऑगस्ट ते मार्च दरम्यान असते. यामध्ये ही पांढऱ्या रंगाची मोठी आणि सी आकाराची अळी असते. ही जमिनीत राहून आपल्या पिकांच्या मुळांना खाते. सहसा सप्टेंबर ते नोव्हेंबर या कालावधीत याचा प्रादुर्भाव जास्त जास्त दिसतो, कारण ही अळी मोठी झालेली असते आणि हे आपल्या पिकांच्या मुळांचं खाण्याचं प्रमाण हिचं वाढलेलं असतं. ती म्हणजे कोशावस्था. ही मार्च ते मे दरम्यान असते आणि यावेळेस अळी आपल्याला स्वतःला कोशामध्ये रूपांतरित करते आणि जमिनीत 15 ते 20 सेंटीमीटर खोलवर आढळते आणि या अवस्थेमध्ये ही कोणतेही अन्न घेत नाही. मित्रांनो, हुमणी अळीच्या जीवनक्रमात कोशावस्थानंतर येते परत प्रौढावस्था, जी की मे मध्ये येते. कोशातून प्रौढ बाहेर पडून मग हे हुमणी अळीचं जीवनचक्र असेच पुढे चालत राहते. हुमणी अळीची एक पिढी होण्यासाठी 1 वर्ष लागतं.